एका जर ह्याच्यात गोष्ट मी थांबलोय तर वैभव जर आमच्याकडे आगमन करत असेल तर मी त्यासाठी पण थांबू शकतो अजून. अरे मग
आमची काय इच्छा आहे की आता त्यांची आमची विरोधी पक्षात असलो तरी आमची पण इच्छा आहे की दोघांनी ज्या पद्धतीने उठाव केला होता, ज्या पद्धतीने ते मंत्री होते, त्या पद्धतीने त्यांना मिळालं नाही, त्याबद्दल आमचं दुःख आहे.
अरे वैभव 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 वैभव, एखादं स्टेटमेंट केलं असेल ना तर ते अधिकृत असतं. म्हणून जर बघ तुझी काही इच्छा असेल तर बघ विचार
विचार कर.
नाही नाही नाही, तुमचा पण ह्यांनी कोट नाही मिळालं चालेल, पण तुम्ही कोट घाला, कोट घालू द्या, म्हणजे जरा भरत शेठ वाटतात.
कर बाबा.
असं आहे.
उद्यापासून कोट घाला, मंत्रिपद मिळणार आता काही शक्यता कमी आहे, कारण आता मंत्रिपदाची आशा सोडली काय असं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे. प्रश्न म्हणजे काय आहे तुमचं?
अधिवेशन संपता संपता सांगतो तुला.
हे दर दिवसाला तुम्ही सांगताय की हा
अधिवेशन संपता संपता मी वैभवला जो काही सांगतो आणि वैभवची जर इच्छा असेल तर त्याला तो कोट माझा चढून देतो.
नाही,
हा म्हणजे कसं आहे, जर मी ऐक रे, आता जर मी एका ह्याच्यात ऐक अरे ऐक ना, एका जर ह्याच्यात गोष्ट मी थांबलोय तर वैभव जर आमच्याकडे आगमन करत असेल तर मी त्यासाठी पण थांबू शकतो अजून.
आमचा प्रश्न काय आहे? भरत शेठ प्रश्न काय आमचा इथं? नाही नाही,
हो काय आहे ते सांगतोय, सांगितलेलं बरं आहे ना.
ऑफर कोण देत आहे की ज्यांना मिळालं नाही ते ऑफर देत आहे.
अरे मग
आमची काय इच्छा आहे की आता त्यांची आमची विरोधी पक्षात असलो तरी आमची पण इच्छा आहे की दोघांनी ज्या पद्धतीने उठाव केला होता, ज्या पद्धतीने ते मंत्री होते, त्या पद्धतीने त्यांना मिळालं नाही, त्याबद्दल आमचं दुःख आहे.
अरे वैभव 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 वैभव, त्यांचा व्हीप आता आम्हाला चालतो, म्हणून त्यांनी जर एखादं स्टेटमेंट केलं असेल ना तर ते अधिकृत असतं.
तुमच्याबद्दल
म्हणून जर बघ तुझी काही इच्छा असेल तर बघ विचार
विचार कर.
नाही नाही नाही, तुमचा पण ह्यांनी कोट तुम्ही बाकी मंत्रिपद न मिळून दे,
कर बाबा.
10 दिवस तुला विचार करायला आम्ही देतो.
पण मंत्रिपद नाही मिळालं चालेल, पण तुम्ही कोट घाला, कोट घालू द्या, म्हणजे जरा भरत शेठ वाटतात.
असं आहे.
उद्यापासून कोट घाला, मंत्रिपद मिळणार आता काही शक्यता कमी आहे, कारण आता शेवटचं अधिवेशन आहे.
तुझा जर सल्ला असा चांगला असेल, काही चांगले सल्ले आम्ही घेऊ शकतो मित्रांकडनं.
हा
त्यातला तू एक आमचा मित्र आहे पूर्वाश्रमीचा आणि तुझे विचार चांगले आणि त्यात कोकणातला आहेस तू, तर मला आशा आहे तुझी.
मग आता मित्र नाही आहेत का ते तुमचे पूर्ण?
आहेत ना, आता काय सांगितलं तू ऐकलं नाहीस बरोबर.
काय आम्ही त्याच्याबद्दल वाद नाही, पण विषय आपला तुम्ही विषयाकडे डायव्हर्शन करताय.
नाही, मग राष्ट्रवादीच्या एंट्रीमुळे त्यांचं मंत्रिपद अडलंय का?
ह्या दोघांनी पहिल्या हा त्यांच्या राष्ट्रवादीच्या एंट्रीमुळे कशामुळे आता काय, आता परत आम्ही बातमी वाचली की काँग्रेसमधले काही लोक येणार आहेत म्हणून.
आता काय माहिती का, आता काय झालेलं आहे, आता नार्वेकरांकडे चाललेली हिअरिंग आहे आणि आता जेव्हा हिअरिंग संपेल त्या टायमाला काही लोक डिस्क्वालिफाय होणार आहे. मग कोण होणार आहे याचं कदाचित आमचे वरिष्ठ नेते लोक विचार करत असतील आणि म्हणून आता इन्कमिंग सुद्धा जे काही होणार असेल त्यामुळे हे कदाचित विस्तार थांबला असेल. आणि वैभव काही जरी झालं आपण एक आहोत, लक्षात ठेव. आणि तू मंत्री झाला काय मी मंत्री झालो काय, बरं झालं काय, आपण आनंद साजरा करू.
नाही नाही, आम्ही आम्ही
चला.
चल
चला कोट घाला तुम्ही उद्यापासून.
तुम्हाला कोट घालण्याचे सुचवत आहे, तुम्हाला कोट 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 घालण्यासाठी सुचवत आहे. कोट घालणार का मग?
वैभवनी जो काय सल्ला दिलेला आहे हा मित्रत्वाचा सल्ला आहे, बाकी त्याच्यामध्ये काय नाही आहे. माझ्या असे अनेक लोकांना वाटतंय की भरतशेठची इच्छा पूर्ण व्हावी, त्यामुळे तो बोलतोय.
भरत शेठ आता कधी होणार?
आता तुम्ही मुख्यमंत्र्यांचे, उपमुख्यमंत्र्यांचे अत्यंत जवळचे पत्रकार मित्र आहात, त्याच्यामुळे तुम्ही हा जर त्या लोकांना विचारलेला प्रश्न जर चांगला आहे असं मला वाटतं.
मंत्रिमंडळ विस्तार आता येत्या काही दिवसामध्ये होणार आहे, त्यामध्ये वर्णी लागेल तुमची?
आता हे पहिल्या दिवसापासून सांगतोय, त्यामुळे आता नाही कसं बोलणार.
शेठ, मग कोट घालणार का?
पण कोट आता घालणार का? उद्यापासून कोट घालणार का?
कोटची चर्चा आहे.
आता मागून घ्या.
आता वैभव जर मला काय वैभव देत असेल आणि कोटामुळे जर मिळणार असेल तर कोट घालायला हरकत नाही.
मुख्यमंत्र्यांनी तंबी दिली आहे शिवसेनेच्या काही मंत्र्यांना की पक्षामधील आमदारांचंच काम होत नाही, तुम्ही त्यांचं काम ऐकत नाही, अशी तंबी एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या आमदार मंत्र्यांना
कुठं दिली, काय दिली, तुला काय माहिती?
नाही, पण आमदार नाराज आहेत.
आमदार नाराज
सत्ताधारी आमदार नाराज आहेत मुख्यमंत्री आणि शिंदेच्या सगळ्या मंत्र्यांवरती.
मंत्र्यांवर नाराज आहेत. मंत्र्यांवर नाराज आहेत शिंदेचे.
आपल्याला कोणी सांगितलं का?
नाही, खासगीत बोलताना बोलतात सर्व आमदार.
तक्रार केली.
फंडाची तुम्हाला आम्ही लिस्ट देऊ शकतो, कोणाला मिळतो आणि कोणाला नाही. सगळ्यांना फंड मिळाला. आत्ताच्या पण बजेट प्लेटमध्ये तुम्हाला सांगतो, प्रत्येक आमदाराला आम्हाला जवळजवळ 40 कोटीच्या आसपास आत्ताचा निधी मिळालेला ह्या ह्याच्यामध्ये. तसं ह्या बजेटला तेवढे पैसे काही मिळत नसतात, परंतु ते देतात.
विरोधकांना कोणत्याच प्रकारे मदत मिळत नाहीये, स्थगिती या सरकारने दिल्या, विरोधक म्हणतात.
विरोधकांना दिलाय का?
विरोधकांनी त्यांचं काम करत राहावं, आम्ही आमचं काम
40 कोटी त्यांना दिलेत मग.